माऊली इकडे, अरे इकडे, मी तुला इकडं पाय तिकडं पाय, तू वर येऊन बसलाय का?
हा.
खाली खेळायचं तर मी तुझ्यासाठी काय आणलंय पाय.
काय?
काय असल?
फटाके.
फटाके.
याच्यात कोण आहे?
तर ते खोल्यावर कळलं ना तुला काय ते.
बिडू वासन. अ बिडू बिडू मी.
हम्म हम्म चल खाली चल, आपण वाजू.
पप्पा या चप्पल आणली बीबी.
चप्पल घेऊन यायची ना माऊली.
जाऊ दे. पप्पा, पप्पा एवढे फटाके का आणले?
हम्म मग तू रोज मागत राहतो ना मला काहीतरी घेऊन यावा फटाके.
हे लहान पोराचे फटाके नाही, दुसरे
मग हे लहान मुलांसाठीचेच फटाके.
हे बिडी बॉम्ब मला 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 बी वाटत आहे ना बिडी बॉम्ब.
नाही नाही, घाबरायचं काम नाही. हे लांब फेकायचा फटाका लगेच वाजतो.
गंगाला बोलू का?
हा बोलव ना तिला, बोलव निकिताला बोलव.
गंगा, गंगा निकिता, गंगा निकिता, मी बघ काय आणलं.
काय आणलं?
फटाका.
फटाका?
हा, पप्पाने आणून दिला.
कोणता आहे मामा?
वाव.
बिडी बॉम्ब.
हा, बिडी बॉम्ब.
बिडी बॉम्ब बघू दे ना, दाखव ना.
मी
दाखव त्यांना. ए दाखव माऊली. अरे रे रे, धर त्याला, धर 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 त्याला, तू तिकडून पळ, धर धर. अरे पळू नको माऊली, हळूहळू पडशील माऊली.
दे ना.
दे त्यांना, त्यांना दे माऊली एक एक.
मला पण दे, मला पण दे.
माऊली अरे माऊली पळू नको ना, पडशील.
मला नको.
कुठे गेला ग?
अरे बाबा, दे ना.
एक एक दे त्यांना.
दे ना.
माऊली पळू नको ना.
यालाच आणलं, मला नाही आणलं. मला पण नाही आणलं.
अगं त्या बॉक्स मध्ये खूप आहे.
मग मला द्या, त्याला सांगा द्यायला.
मला दोन.
देल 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 तुला तीन.
पाहिजे. दोन. मला तीन.
तुला तीन नाही, तुम्हाला एक.
मला दोन.
बर एक एक दे.
हा ठीक आहे, चालेल.
परत मी जाणार आहे, परत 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 पप्पाने आणलं, मी जाणार नाही बरं का.
एक.
बर बर नको देऊ त्यांना, एक एक दे आता.
हा हा चालेल, दे मला एक.
अरे एवढा बॉक्स नको ना फोडू, इथून काढ ना.
इथं खोला.
निघला का? हा हा हा, दे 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 दे.
दाखव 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 माऊली, दाखव ना मला.
बघू बघू. हा हे बघा, मस्त आहे ना?
हम्म कॉर्सेर. हम्म
पप्पा या बा बीडी बॉम्ब
हम्म, खोल बरं.
बघू.
मस्त होतं मधून.
हे बघ बिडी सारखंच आहे ना,
चला वाजवा.
मामा मी वाजू का?
बिडी सारखं आहे. हा वाजवा.
ए फुटला.
पण हे कुणी कोण वाजवतात? मला वाजवतच
थांब.
हे फक्त आहे ना, हे फक्त फेकायचं खाली.
नाही. नाही तसं नाही, हे
मग
तेव्हा
सफेद याच्याकडूनच उडवतात. नाही नाही हो
नाही नाही, खाली फेकायचं फक्त.
असं असं मी सांगू का
मामा, फेकायचे नाही. हे बाई,
कसं?
पप्पा?
हे ऐक.
हे आहे ना, हे आहे ना, असं हे असं करायचं, जोरात खाली करायचं व-
हा
या बा मामा, मी फेक.
आणि ते ते जायला लागलं का फे- लगेच फेकू द्यायचं फट.
बिडी बॉम्ब.